Hello friends, cook with Rushi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण गरगटे bombil fry करणार आहोत. तर ते मग कसे फ्राय करायचे यासाठी आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर मग आता मी इथे जवळपास अर्धा किलो गरगटे बोंबील घेतलेले आहेत. स्वच्छ एक चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर तुम्ही आता असे स्वच्छ धुवून घ्या. आणि इथे मी आता एक लिंबू घेतलेला आहे कापून. तर आपण आता लिंबू पिळून घेऊयात, पूर्ण एक लिंबू. जर लिंबू नसेल तुमच्याकडे, जर कोकम अवेलेबल असेल तर कोकम लावू शकता. ह्याच्याने कसं जे बोंबलावरचं जे एक्सेस जे एक्सेस पाणी आहे ना ते लवकर निघून जातं. लिंबू आपण चांगल्या प्रकारे पिळून घेऊयात. एक लिंबू घेतलेला आहे. तुम्ही रिक्वायरमेंटनुसार पहिला अर्धा घेऊन नंतर मग दुसरा अर्धा कापू शकता. तर असं आपण त्याला एकत्र करूयात जेणेकरून लिंबूचा रस लागेल सर्व ठिकाणी. ओके, आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकूयात त्यामध्ये. आता आपण इथे थोडंसं मीठ टाकून घेऊयात चवीनुसार. आपल्याला नंतर सुद्धा मीठ टाकायचं आहे, तो मी थोडंसंच टाकतोय. बाकी माशांच्या पेक्षा या बोंबलाला कमी मीठ लागतं. चांगलं आपण एकत्र करून घेऊयात. आता आपण एक ताट घेऊया आणि त्यामध्ये एक रुमाल पसरवून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण जे बोंबील घेतलेत ते ठेवून देऊयात. बघू शकता मी कसे पसरवत आहे. हे जे काही लिंबूचं पाणी आहे, हां, रुमाल झाकूयात आपण आणि ह्यावरती आपण आता एक जड वस्तू ठेवूयात. जसे की घरामध्ये आपला एक पाटा असतो, पाटा किंवा काही लोक जर पाटा नसेल अवेलेबल तर मग रिकामा सिलेंडर असेल तर तो आडवा ठेवतात, पण शक्यतो आपण पाट्याला प्रेफर करूयात. ओके, आता मी ते त्याच्यावरती पाटा ठेवलेला आहे. जवळपास आपण वीस ते पंचवीस मिनटं, जर आपल्याला घाई नसेल तर थोडं जास्त वेळ जरी ठेवलं तरी चालेल. जर तेवढं जे जेवढं जास्त ठेवू आणि लिंबू पिळू तेवढे बोंबील कुरकुरीत होतात. आता एक वीस ते पंचवीस मिनटं आपण ठेवून देऊयात असे. ओके, तर आता साधारण अर्धा तास झालेला आहे. आता आपण पाटा काढून घेऊयात. बघू शकता किती पाणी निघालं आहे. तर भरपूर प्रमाणात पाणी आपण थोडे एक पाच मिनटं अजून ठेवूयात. चांगले काढून घेऊयात आपण.
देऊ तिखट मीठ मसाला करून. अशाच आता घे एक एक.
हां, परत आपण तसेच रुमालामध्ये ठेवून देऊयात पाच मिनटासाठी. पाणी चांगल्या प्रकारे नितळलं आहे तरी अजून एक पाच मिनटं ठेवून देऊयात आपण. बघू शकता कसे सुके झालेले आहेत.
ठेव रुमाल ठेव. काढलास ना फोटो मग.
एक पाच मिनटं आपण आता ठेवून देऊयात. तर आता आपली पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण पाटा काढून घेऊयात. बघू शकता थोडं जे एक्सेस पाणी होतं ते सुद्धा निघून गेलेलं आहे. चांगले आता कुरकुरीत पाणी चांगलं नितळलेलं आहे. आता आपण याला आलं लसूण पेस्ट लावून घेऊयात. एक दोन चमचे साधारण आलं लसूण पेस्ट लावूयात. थोडीशी हळद, थोडं एक पाव चमचा तिखट. तिखट थोडंसं टाकायचं कारण की आपण नंतर आपण मसाला मिक्स करते वेळी पण घ्यायचा आहे.
आता चांगलं आपण सब पसरवून घेऊयात. मीठ आपण आधीच थोडं लावलेलं आहे, त्यामुळे आता मला परत लावणार नाही आहे. आता आपण हे एका साईडला ठेवूयात आणि मसाल्याची तयारी करून घेऊयात. हां ओके, तर आपण इथे आता सुका मसाला तयार करण्यासाठी दोन चिमूट हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ आहे दोन चमचे, बेसन पीठ आहे जवळपास दोन चमचे आणि तिखट घेतलेलं आहे, कलरचं तिखट आणि मसाला तिखट असं घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स आहे. तर आपण हे सर्व आता एकत्र करून घेऊयात. सर्व मसाला आपण एकजीव करून घेऊयात. मसाला सर्व आपला एकजीव झालेला आहे. आता आपण बोंबील घेऊयात आणि त्याला चांगलं असं दाबून मसाला लावून घेऊयात. बघू शकतो बोंबलाला चांगल्या प्रकारे मसाला लावून घेतोय. आता आपण अशा प्रकारे सर्व बोंबलांना मसाला लावून घेऊयात. आणि एकीकडे गॅस ऑन करून आपण त्यावरती फ्राईंग पॅन तापवत ठेवूयात आणि तेल ठेवूयात. तेल चांगलं गरम गरम होईपर्यंत त्याला ठेवूयात. तेलाला जवळपास वाफा आल्याच्या नंतर आपण बोंबील सोडायचे, म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्याच्या नंतर. सर्वाला म मसाला लावून झालेला आहे आणि तेल देखील आपलं असं कडक तापलेलं आहे. हां, तर मग आपण आता त्यामध्ये बोंबील सोडून घेऊयात. बोंबलाला तळताना तेल जास्त प्रमाणात लागतं बाकी मच्छीपेक्षा. बोंबील सोडून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडी लो करूयात. तेल चांगलं सगळीकडे पसरून घेऊयात, जेणेकरून सर्व बोंबील आपले समप्रमाणात फ्राय केले जातील. आता गॅसची फ्लेम आपण लो करून घेऊयात. आता एक चांगलं एक बाजू शिजेपर्यंत आपण ठेवून देऊयात. आता आपली एक बाजू शिजून झालेली आहे. आता आपण थोडं पलटी करून ठेवूयात. हां,
काय झालं? हा
हो काय?
हे बघा, अलगद हाताने आपण पलटी करून घेऊयात. जर जड हाताने केलं तर ते तुटायची शक्यता असते.
हा हा.
आता थोडं ह्या बाजूने शिजून देऊयात. अशा प्रकारे आपले बोंबील चांगले दोन्ही बाजूने शिजलेले आहेत. आता आपण त्यांना एक साईडला करून ठेवूयात, म्हणजे थोडे कडक अजून होतील ते. एक मंद आचेवर आपण त्यांना दहा मिनिटं ठेवलेली होती. आता आपण त्यांना साईडला ठेवून देऊया. तर थोडं त्यांना प्रेस करून तेल नितळून घेऊयात आणि साईडला करून देऊयात. आणि जे आपले बाकीचे उरलेले आहेत ते बोंबील तेलामध्ये सोडून घेऊयात. तर जे बाकीचे आहेत ते आपण तेलात सोडून देऊयात. ओके, तर बघू शकता आपले बोंबील अशा प्रकारे झालेले आहेत, मस्त असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. तुम्ही मस्त त्याला गार्निशिंग करू शकता कोथिंबीर कांद्यासोबत. एकदा नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.